नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. चला मैत्रिणी, आज पावभाजीचा बेत बनवूया थर्टी फर्स्टला. काय भाजी झाली बघा, किती दाटसर कलर, टेक्स्चर बघा कसं दिसतंय याचं. इथे सर्व भाज्या घेतल्या त्या मी, बटाटे उकडून घेतले ते. आज कढईमध्ये बनवतोय. गॅसवर कढई ठेवले मी गरम करायला. एक चमचा आपण बटर घालूया, तेल घालूया दोन चमचे. सर्वात सोपी भाजी होती आपली पावभाजी. तेल बटर चांगलं गरम झालं का आपण आलं लसणाची पेस्ट घालणार आहे. आता एक चमचा आपण आलं लसणाची पेस्ट घालूया. पेस्ट चांगली तेलामध्ये परतून घेऊया, म्हणजे कच्चा पण निघून जातो त्याच्यातला. दोन मोठं कांदा घेतल्यात मी बारीक चिरून, ती घालूया. कांदा चांगला परतून घेऊया, ब्राऊन कलर येतो. हलकासा तांबूस कलर आला का आपण टमाटो घालणार आहे. दोन टमाटो घेऊया आपण, घालूया, बारीक चिरून घेतले ते. टमाटो पण चांगले व्यवस्थित परतून घेऊया. वाटाणा घालूया आपण, फ्लॉवर घालूया, डुबळी मिरची घालूया, हळद घातले मी पाव चमचा, लाल तिखट घातलं एक चमचा, पावभाजी मसाला घातला दोन चमचा आणि चवीपुरतं मीठ घातलंय. ही झटपट भाजी तयार होते, अजिबात वेळ लागत नाही. अशा पद्धतीने केले तर लवकर होते भाजी. सर्व मिक्स करून घेऊया आणि चांगलं व्यवस्थित तेलात परतून घेऊया आपण. मी बीट कसू किसून घेतले, ही फोडी करून काप करून नाही घेतलं म्हणजे लवकर शिजत नाही. बीटानं आपल्या भाजीला कलर छान येतोय आणि चव पण मस्त लागते. टमाट्याचा वापर जास्त नाही केला मी. ही दोन बटाटे मी उकडून घेतले, ते काप केले तर ती घालूया. बटाट शिजायला पण वेळ लागतो म्हणून मी आधीच पहिली उकडून घेतले ते. सर्व आता मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. गरम पाणी ओतूया आपण एक तांब्या. बघा काय दिसते आपली भाजी. झाकण ठेवूया आणि भाज्या शिजवून घेऊया आपण. आता चमचा फिरवून घेऊया आपण. भाज्या शिजल्यात का बघायचं.
थोडा वाटाणा कच्चा वाटतोय मला. नंतर एक दोन मिनिटं झाकण ठेवूया आपण. दोन मिनिटानंतर उघडून बघूया. परत एकदा हलवून घेऊन आता बऱ्यापैकी आपल्या भाज्या शिजले त्या शिजले, वाटाणा शिजलाय म्हणजे सर्व शिजलेलं आहे. असं पावभाजी मिक्सचर घ्यायचा, बारीक करून घ्यायच्या भाज्या, लगेच बारीक होते त्या शिजल्यामुळं. सर्व पहिलं आपण व्यवस्थित बारीक करून घेतले आणि बटाटे उकडून घेतले ते. वरून कोथिंबीर घाले, आपली पावभाजी भाजी तयार होते. मिक्स करून घेऊया. लागलंच तर तुम्ही मीठ घाला वरून थोडंसं, मला थोडं मीठ कमी वाटतंय म्हणून मी नंतर थोडं टाकते मीठ. तडका पॅनमध्ये मी बटर घेतलं एक चमचा गरम करून, थोडीशी लाल पावडर टाकले, मिरची पावडर आणि कस्तुरी मेथी कस्तुरी मेथी टाकले सॉरी. तडका देऊया आता परत एकदा भाजीला. अशा पद्धतीने केल्यावर भाजी खूप टेस्टी लागते, नक्की करून बघा तुम्ही. सोपी पद्धत सगळ्यात. तर परत मिक्स करून घ्यायचं. आता आपली भाजी तयार झाली, खाली उतरून ठेवे. तवा गरम करायला ठेवला आहे, एक चमच्याभर आपण बटर घातलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातली. आता पाव गरमागरम आपण करून घेऊया भाजी संग खायला. बटर लावलेलं पाव काय मस्त भन्नाट ही चव येणार आहे आपल्या भाजीला. आता आपण वाढून घेऊ ताटामध्ये. बघा भाजी कशी दिसते. साईडला पाव ठेवे, कांदा ठेवे, लिंबू ठेवे. तुम्ही पण असा पावभाजीचा बेत करा थर्टी फर्स्टला, खूप मस्त झाले बघा, चवीला तर अप्रतिम झाले ही रेसिपी. आवड लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपी बघितल्या धन्यवाद. Bye bye.